मीगा फॅशन इन्स्टिट्यूट येथे महिलांसाठी विविध फॅशन शिकवल्या जातात. ब्लाऊज डिझाईन्स, नऊवारी साड्या यांचे डिझाईन्स, एम्ब्रॉयडरी वर्क, आरी वर्क शिकवले जातात. रास्त फी घेऊन शिकवण्याची व्यवस्था. ब्लाऊज डिझाईन्स, नऊवारी साड्या यांचे डिझाईन्स, एम्ब्रॉयडरी वर्क, आरी वर्क शिकवले जातात. तरी सर्व महिलांनी या संधीचा पुरेपूर फायदा घ्यावा. रास्त फीमध्ये येथे शिकवण्याची व्यवस्था आहे. तरी त्वरित प्रवेश करण्यासाठी संपर्क साधावा 9371475700.
आजकाल सगळीकडेच नवनवीन फॅशनचे कपडे वापरण्याची एक क्रेज आहे आणि तरुण तरुणींना वेगवेगळ्या डिझाईनचे तसेच फॅशनचे कपडे वापरण्यास खूप आवडतं. या सर्व गोष्टीचा विचार करून रेल्वे फाटक एरियामध्ये तथास्तु बिल्डिंगमध्ये श्री व सौ तिवडे यांनी मीगा फॅशन इन्स्टिट्यूट नुकतीच सुरू केली असून तिथे आम्ही भेट देण्यास आलेलो आहोत. तर कोल्हापूरमध्ये अशा प्रकारची ही फॅशन इन्स्टिट्यूट प्रथमच एक आपल्या प्राईम एरियामध्ये आहे आणि त्याची आपण माहिती घेत आहोत. तर खरोखरच या एवढ्या मोठ्या शहरामध्ये आणि एका प्राईम एरियामध्ये मीगा फॅशन इन्स्टिट्यूट सुरू करून श्रीयुत तिवडे व सौ तिवडे यांनी एक नवीन उपक्रम सुरू केला आहे. नमस्कार, मी विनायक कुलकर्णी. माझं VSK Paryatan असं चॅनल आहे. आमच्या VSK Paryatan चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आम्ही आता मीगा फॅशन इन्स्टिट्यूट इथे आलेलो आहोत आणि ही एक इनोव्हेटिव्ह इन्स्टिट्यूशन असून येथे बऱ्याचशा तरुण तरुणींना फॅशन डिझायनिंगचा कोर्स दिला जातो, शिक्षण दिलं जातं. तर आपण आता या फॅशन इन्स्टिट्यूटची माहिती घेणार आहोत. नमस्कार.
तर काय नाव आपलं?
माझं नाव सुशील श्रीपती तिवडे.
बरं.
मी इथं ॲडमिनिस्ट्रेशनचा भाग बघतोय.
मला असं समजलं की तुमची ही मेगा फॅशन इन्स्टिट्यूट आहे, ती खूप फेमस आहे आणि इथं बऱ्याच मुला-मुलींना फॅशन डिझाईनचं खूप छान असं ट्रेनिंग दिलं जातं.
हो. हो, बरोबर समज.
तर आपली इन्स्टिट्यूशनबद्दल थोडक्यात माहिती सांगा, म्हणजे आपण कधी सुरू केली?
आम्ही हे ॲक्च्युली मेगा फॅशन इन्स्टिट्यूट ही नामवंत इन्स्टिट्यूट आहे. त्यांच्या पुण्यामध्ये 6 ब्रँच आहेत, मुंबईत 6 ब्रँच आहेत, कोल्हापूरमध्ये सुद्धा गावडे सरांनी चालू केली होती, परंतु कोरोना काळात त्यांची सेवा अपुरी पडायला लागली.
बरं.
कोरोनामुळं सगळ्यांचेच इन्स्टिट्यूट बंद झाल्या. ते स्वतः पुण्यामध्ये राहतात, मग त्यांच्याकडून आम्ही ही फ्रँचायसी चालवायला घेतलेली आहे.
बरं. म्हणजे पूर्वी त्यांनीच हे सुरू केलेलं होतं.
हो, त्यांनी इथं कोल्हापूरमध्ये इचलकरंजीला, तासगावला, म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्र त्यांना इन्स्टिट्यूट करायच्या होत्या, परंतु वयानुसार त्यांना आता सेवा देणं जमेना.
बरं. हां, त्यामुळे तुम्ही त्यांचा टेक ओव्हर केलं थोडक्यात.
हां, आम्ही त्यांच्याकडून टेक ओव्हर केलेलं आहे.
आणि इथं आता सध्या आपल्याकडे मुख्य कोण काम पाहतं दिवसभर?
मुख्य आमच्या मिसेस सौ.
हां, त्यांची जर आपण ओळख करून घेऊ. नमस्कार. आपली ही मेगा फॅशन इन्स्टिट्यूट आहे, ही खूप प्रसिद्ध आहे असं आम्हाला समजलं. आणि कोल्हापूरमध्ये एका प्राईम एरियामध्ये, म्हणजे जिथं रेल्वे स्टेशन आहे किंवा जिथं बरेचसे लोक येत असतात, रोज लोकांचं येणं जाणं आहे आणि ह्या भागामध्ये एक बऱ्याचशा कमर्शियल इन्स्टिट्यूट आहेत, कमर्शियल शॉप्स आहेत, तर यामध्ये तुम्ही जे मेगा इन्स्टिट्यूशन सुरू केलेलं आहे, तर त्याच्याबद्दल मी तुमचं अगोदर अभिनंदन करतो. आणि कारण आजकाल मुलींना फॅशनची फार गरज आहे, म्हणजे मुलींना फॅशन असल्याशिवाय काही चालत नाही.
धन्यवाद.
आणि आज हा एक मुख्य उद्देश किंवा मीडियाच्या दृष्टीनं हा याला खूप महत्त्व आहे. तर तुम्ही जे हे सुरू केलं ते खूप छान केलेलं काम आहे. तर आपल्या संस्थेची आम्हाला थोडक्यात माहिती सांगा. आपलं नाव सांगा.
बसा, बसून घ्या. मी लुसी तिवडे आहे. मिनल मॅडम यांनी ही संस्था चालू केलेली आहे. यांनी स्वतःची पुस्तकं काढलेली आहेत आणि ह्या स्वतःच्या पुस्तकांनी त्यांनी आपापले वेगवेगळे सिलेबस चालू केलेले आहेत.
बरं. बरं.
आणि प्रथम कुणालाही अगदी सुईमध्ये धागा काहीच येत नाही आहे तेव्हापासून आम्ही सुरुवात करतो, शिकवलं जातो.
ज्याला काहीसुद्धा येत नाही, हां, शिकवलं जातं. बरं.
आणि अगदी बेसिक ड्रेस आहे, बेसिक ब्लाऊज आहे आणि त्यानंतर ॲडव्हान्स देखील आहे.
हां. हां. बरं.
आणि त्याच्यानंतर अशी त्यांना आयडिया अशी आली, ज्या घरगुती लेडीज शिकवतात त्यांना येतं आहे, त्यासाठी काहीतरी वेगळं करावं म्हणून त्यांनी कंबाईन असा हा कोर्स पण केलेला आहे.
हं. हं, हं. बरं.
कंबाईनमध्ये सिलेक्टेड ब्लाऊज, सिलेक्टेड ड्रेसेस असं करून त्यांनी शिकवलं जातं.
हं.
आणि विशेषतः त्यांनी स्वतःची पुस्तकं काढलेली आहेत.
बरं. हां.
प्रत्येक भागामध्ये बेसिक आहे, ॲडव्हान्स आहे, ही अशी स्वतःची पुस्तकं त्यांनी लिहून काढलेली आहेत.
हां, हां. बरं, बरं.
आणि त्यानंतर आपण डिप्लोमा पण केला आहे इथे.
हं, हं.
ह्याच्यामध्ये short courses, children's garment, men's garment आहे.
नाही, शॉर्ट जे कोर्सेस आहेत ते साधारण किती दिवसाचे असतात?
हे 3 महिने ते 6 महिनेपर्यंत जातात.
अच्छा.
आणि हा डिप्लोमा पण आहे आणि डिग्रीही 3 वर्षाची आहे.
बरं, डिप्लोमा किंवा डिग्री घेतल्यानंतर त्या मुलींना अशा सर्व्हिस वगैरे मिळतात की त्या स्वतःचाच व्यवसाय?
आणि त्यामध्ये हो, स्वतःचाही व्यवसाय त्या काढू शकतात.
हं.
फुल डेव्हलप स्किल आहे.
हां.
आम्ही इथे भरपूर प्रॅक्टिस घेतो ह्याची.
हां, हां.
पर्सनल आणि टीचर ज्या आहेत त्या पर्सनल अटेन्शन दिलं जातं, असं कॉमनमध्ये नाही.
बरं. काही नाही, वैयक्तिक.
इंडिव्हिज्युअल प्रत्येकी आपल्या मुलींकडे लक्ष दिलं जाईल.
बरोबर.
आणि आमचं सिलेबस आहे आणि आम्ही सिलेबसप्रमाणे घेतो आणि स्टुडंट्सची आणि टीचरची सिग्नेचर घेतो आणि पूर्ण खात्री झाली जर त्यांना ते समजलं तरच आम्ही पुढचा भाग घेतो.
हां. हां. बरोबर. हां.
ह्याला महत्त्व आहे.
हां.
आणि पुस्तक आहे त्या पॅटर्नप्रमाणेच आम्ही घेतो.
साधारण एका बॅचमध्ये किती मुलं किंवा मुली शिकतात?
साधारण अशी 10ची आहे, 10ची आहे अरेंजमेंट आहे.
10 लोकांची एका वेळात अरेंजमेंट आहे शिकायची. आणखीन असं काही आहे का की तुमच्याकडे शिकल्यानंतर ज्यांनी व्यवसाय सुरू केलेला आहे असे काय कोणी आहेत का लोक? म्हणजे हे सुरू झाल्यापासून म्हणजे की तुमचं पहिलंच अजूनही सुरुवात आहे?
हां हां, पहिलंच आहे, ही सुरुवात आहे
हां, सुरुवात आहे. हां.
1 जानेवारी 2025ला आम्ही स्टार्ट केलं आहे
1 जानेवारी.
बरं, बरं, बरं.
कोल्हापूरमध्ये.
हां, बरोबर. आणि मुख्य म्हणजे हल्ली आपण म्हणतो जसं जसं सेलिब्रिटीसुद्धा ह्या बाबतीमध्ये अगदी चोखंदळपणे फॅशनची वगैरे चौकशी करत असतात.
हो हो
तर तुमच्याकडे एखादी सेलिब्रिटी आली तर तुम्ही त्यांना निश्चितच मार्गदर्शन करू शकाल.
हो हो, नक्कीच, शुअर.
म्हणजे कारण कारण तुमच्याकडे ज्या लेडीज ट्रेंड होतात त्या पूर्ण इथून शिकून बाहेर पडतात आणि मग
बाहेर पडतो. आमच्याकडे स्पेशालिटी नऊवारीची आहे.
हां, हां.
त्याच्यानंतर गाऊन्स आहेत.
बरं.
गाऊन्स आम्ही अनलिमिटेड गाऊन्स असे शिकवले जाते त्याच्यामध्ये 34 वेगवेगळे फ्लावर्स शिकवले जातात.
बरं. हं. बरं. हां, हां.
आणि बऱ्याचशा मुली अशा डिप्लोमा डिग्री करून गेलेल्या आहेत.
आहेत, आहेत. हां, हां. ते किती मुलं आहेत तिथं, मुली साधारण आहेत?
आणि साधारण आता एक 6 मुली तर आहेत गाऊनला.
हां, हां. चालेल, चालेल.
आरी वर्क आहे, फॅब्रिक पेंटिंग आहे.
हां. बरं.
फॅब्रिक पेंटिंग हे नवीन आलेलं आहे.
हां, हां.
आरी वर्क पण नवीन आहे. एखादं सॅम्पल वगैरे तुम्ही बघू शकता.
चालेल, चालेल.
स्टुडंट आहे, टीचर आहेत.
आपण त्यांना, हां, टीचरचे आपण मुलाखत घेऊ. चालेल.
येस.
आणि ह्या भागामध्ये जर तुम्ही हा इन्स्टिट्यूशन सुरू करून खूप चांगलं काम केलेलं आहे आणि आपल्याला निश्चितच इथं नवीन नवीन प्रकारचे स्टुडंट मिळतील किंवा जे काही काम आहे आपलं ते आपल्याला निश्चितच आपलं प्रोग्रेस त्यामध्ये होऊ शकते. तर तुम्ही पहिला कोर्स कुठं केला होता?
पुण्यामध्ये केला होता मेगा इन्स्टिट्यूटमध्ये.
पुण्यामध्ये.
इथेच होते पहिल्यांदा 2 वर्ष लॉकडाऊनच्या आधी.
बरं. हां. हां, हां, हां.
त्याच्यानंतर इथली इन्स्टिट्यूट बंद झाली, सो मी पुण्याला शिफ्ट केला.
बरं.
माझं थर्ड इयर राहिलं होतं म्हणून.
हां, हा किती वर्ष? 3 वर्षाचा कोर्स केला आहे.
हां, 3 वर्षाचा डिप्लोमा केला मी फॅशन डिझायनिंग.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही साधारण किती स्टुडंट शिकवले म्हणजे?
आता तरी 3-4 स्टुडंट्सना शिकवलं मी, आरी वर्क वगैरे सगळंच.
बरं. एखादी सेलिब्रिटी वगैरे तुमच्याकडे आत्तापर्यंत कधी येऊन गेले का की नाही?
फॅशन शोच्या वेळी अटेंड केला होता मी.
केलं होतं का? कोण होत्या?
हां, पुण्याला असताना.
कोण होत्या?
हे संस्कृती बालगुडे होत्या, परत आपल्या या प्राजक्ता माळी येऊन गेल्यात फॅशन शोला.
अरे वा. तर काय नाही, मग काय प्रश्नच नाही, म्हणजे तुम्हाला अनुभव आहे. आणि ॲक्च्युली आज हल्ली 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 ही क्रेज आहे की एखाद्या सेलिब्रिटीने जर एखाद्या इन्स्टिट्यूशनमध्ये भेट दिली किंवा हे केलं तर निश्चितच आपल्याला त्याचा फायदा होतो.
हो. हां.
तुम्ही आता इथं कोल्हापूरमध्ये तिथे ह्यांचं सुरू झालं की नाही काय?
हो, आता 1 तारखेपासून जॉईन केलं आहे.
आणि 3 महिन्याचा कोर्स असेल तर किती फी आहे?
3 महिन्याचा कोर्स असेल तर मग त्याची मिनिमम फी काहीतरी 15.
15,000.
आरीवर्कसाठी 12,000 आहे.
12. प्रत्येक कोर्सच्या वेगवेगळे आहे.
हप्त्याने भरू शकतो.
प्रत्येक कोर्सची वेगळी म्हणजे ज्याप्रमाणे डिझायनिंग असेल किंवा ज्याप्रमाणे काम असेल त्याप्रमाणे.
हां, प्रत्येक कोर्सची वेगवेगळी आहे. हां हां, त्याप्रमाणे त्याचे ड्युरेशन वेगवेगळी आहे सगळ्याचे.
बरं. नाही, आणि खूप छान असं म्हणजे तुम्ही सुरू करून खूप एक उत्कृष्ट असं काम केलेलं आहे. हे असे ब्लाऊजला वगैरे लागतात का म्हणजे?
हां, हे फक्त आता शिकवण्यासाठी सॅम्पल्स बनवले, त्याच्यानंतर ना मग असं ब्लाऊजवरती स्टार्ट करतो आम्ही.
हां, बरं. नाही, आणि खरोखर आता ॲक्च्युली ह्याची गरज आहे, कारण आता हे मीडियाचे युग असल्यामुळे आणि मुलं मुली टीव्हीवर सारखे बघत असतात, रोज रोज फॅशन बदलतात आणि जुन्या फॅशन हल्ली राहिल्या आहेत आणि काही जुन्या पण आता यायला लागल्यात, म्हणजे जसं नऊवारी साडी किंवा कुठल्याही कार्यामध्ये, लग्नामध्ये वगैरे हल्ली नऊवारी साडीची फॅशन निघाली.
हो हो. हो, नवीन नवीन. हो, परत रिक्रिएट होतं. हो, नऊवारी साडी वगैरे. नऊवारी साडीची परत ट्रेंड आली आहे.
मग तुम्ही ते पण शिकून घेताय का?
हो. हो, नऊवारी साडी पण घेतो आपण.
हां, कारण नऊवारी साडीचं सुद्धा हल्ली सध्या लग्नामध्ये वापरतात, त्यामुळे खूप छान.
हो, सध्या लग्नामध्ये तीच ट्रेंड चालू आहे.
तुमचं नाव कसं?
दीपाली देसाई.
तुम्ही कधी सुरू झाला का शिकायला?
हो, शिकायला.
किती दिवस झाले?
हो, महिन्याचं हे एवढं झालं बेसिक.
नाही, सुरुवात आरीवर्क सुरू तेव्हा नवीन ड्रेस आता शिकायला मिळाला.
आरीवर्क आरीवर्क. हो, शिकवतो, चांगलं शिकवतो.
तुमचं नाव कसं?
ऋतुजा पाटील.
बरं. तुम्ही पण शिकायला आहात का?
होय.
किती दिवस झाले?
तर महिना झाला.
तुम्ही काय करत होता ह्याच्या अगोदर?
नाही, ब्लाऊज शिवते घरी. मग ते हे नंतर ना आता ट्रेंडिंग आलाय आरीवर्क, मग ते आता
घरी. बरं. म्हणजे आता येऊन 8 दिवस सुरू झाले.
महिना झाला.
तुम्हाला कसं काय वाटलं म्हणजे इथं यावं असं?
म्हणजे शिकायला आवडतंय, म्हणजे छंद आहे.
नाही, खरं आज गरज आहे.
होय. होय.
आजकाल लोकांना कुठल्याही जुन्या फॅशनपेक्षा नवीन नवीन शिकायला आवडतं किंवा वापरायला आवडतं किंवा ब्लाऊजमध्ये व्हरायटीज आहेत, नंतर नऊवारी साडीमध्ये व्हरायटीज आहेत आणि कुठलाही लहान मुलांच्यापासून सुद्धा मोठ्या माणसाच्यापर्यंत.
नवीन आता. होय.
लोकांना फॅशनेबल डिझाईनचे कपडे आवडतात आणि त्या दृष्टीनं तुम्ही काही जे सुरू केलं आहे ना, ते खूप छान म्हणजे काम आहे आणि निश्चितच तुम्हाला यात बरेचसे लोक तुम्हाला जॉईन होतील.
फॅशन इन्स्टिट्यूट हे कोल्हापूरमध्ये पूर्वी होती, आता परत लॉकडाऊनमुळं बंद झाल्यामुळं आता आम्ही फ्रँचायसी त्याची घेतलेली आहे.
बरं. बरं. बरोबर आहे. हां.
मी या ठिकाणी मॅनेजमेंटचा म्हणजे ॲडमिनिस्ट्रेशनचा भाग सांभाळतो.
हां हां हां.
माझ्या मिसेस मॅनेजमेंट वगैरे बघतात.
वर्किंग आहे. हां, बरोबर.
तर या ठिकाणी आपल्याला basic blouse, basic dress, advance blouse, advance dress, children wears, नंतर aari work, fabric painting, traditional sadi, one piece gown अशा बऱ्याचशा आधुनिक काळातल्या आणि आधुनिक फॅशनमधल्या सगळ्या गोष्टी शिकायला मिळतात.
हां. हं. हां. बरोबर. हां. बरं. बऱ्याचशा व्हरायटीज एकत्र एकत्र शिकायला मिळतात. हां, बरोबर.
आपल्याकडे डिग्री कोर्ससुद्धा आहे.
बरं.
त्यामध्ये तुम्हाला बोर्ड एक्झाम होते, महाराष्ट्र टेक्निकल बोर्डचं सर्टिफिकेट मिळतं, नंतर इंटरनॅशनल सर्टिफिकेटसुद्धा मिळतं आपल्याला.
हां. बरं. बरं बरं.
त्यासाठी आपल्याला एक्झाम वगैरे द्यायला लागतात.
हां.
बरेचसे आमचे वरचेवर वर्षाला एक फॅशन शो होत असतो.
होत असतं. हां.
आता कोल्हापूरमध्ये आत्ता जस्ट 1 जानेवारी 2025पासून आपण स्टार्ट केलेला आहे.
सुरू केलं. बरोबर.
या ठिकाणी सुद्धा 1-2 वर्षानंतर आम्ही फॅशन शो वगैरे अटेंड करू.
चालेल चालेल.
आपण
आता आपला जो हा फॅशन इन्स्टिट्यूशन जे कोल्हापुरात तुम्ही प्राईम एरियामध्ये सुरू केलेलं आहे, ते खरोखरच चांगलं आहे आणि निश्चितच तुम्हाला तुमचं भवितव्य उज्ज्वल आहे आणि तुम्हाला निश्चितच दिवसेंदिवस तुम्हाला नवीन नवीन कॅन्डिडेट्स शिकायला मिळतील आणि तुमच्याकडे
हेतू हा होता की बरीचशी आपल्यातल्या मुलांना इथं सुविधा नसल्यामुळं पुण्यामध्ये, मुंबईमध्ये जाऊन शिकावं लागतं.
जावं लागतं. होय, बरोबर बरोबर.
विशेषतः यामध्ये इंटरेस्टेड मुली असतात.
बरोबर.
मग बऱ्याचशा पॅरेंटना मुलींना बाहेर पाठवून आता अवघड वाटतंय, त्यामुळं आपण कोल्हापुरात त्यांच्या सेवेसाठी चालू केलेलं आहे.
पाठवत नाही, अवघड वाटतं. चालू आहे.
मी स्वतः ST महामंडळमधून रिटायर झालेलो आहे. माझी मिसेस 7 डेला टीचर होती, ती पण रिटायर झालेली आहे.
बरोबर.
मग रिटायरमेंटनंतर ही सेवा आम्ही मुलांसाठी आपल्या भागातल्या आणि तिथल्यापेक्षा म्हणजे पुण्यापेक्षा किंवा मुंबईपेक्षा 50 ते 60% डिस्काउंट फीमध्ये देऊन आपण इथं चालू केलेलं आहे.
बरोबर. सुरू केलं म्हणजे म्हणजे चांगलंच आहे. म्हणजे मुलांना अगदी जास्तीत जास्त मुलांनी इथे ॲडमिशन घ्यावे आणि हे इथल्या इथं सोय होते, पुण्याला जायची काही गरज नाही.
हां, आणि हां सगळ्यांची हां बरोबर बरोबर.
पण ही जी फॅशन इन्स्टिट्यूशन सुरू केलेली आहे त्याचा खरोखरच भावी काळामध्ये इथल्या कोल्हापूरच्या किंवा आजूबाजूच्या ज्या महिला आहेत किंवा मुली आहेत त्यांना निश्चितच ही शिकण्याची एक सुवर्ण संधी आहे आणि त्यांनी जास्तीत जास्त ह्या इन्स्टिट्यूशनचा फायदा घ्यावा आणि नवीन नवीन कोर्सेस इथं जे आहेत ते शिकावेत आणि आपलं जे काही भवितव्य आहे ते उज्ज्वल करण्यासाठी त्यांनी निश्चितच या तिवडे सरांच्या इन्स्टिट्यूशनला भेट द्यावी, इथं ॲडमिशन घ्यावं आणि
विशेष तत्व आमच्या इन्स्टिट्यूटचं सांगतो, या ठिकाणी मुलींबरोबर मुलांनाही शिकवलं जातं आणि वयाची शिक्षणाची कोणतीही अट नाही, फक्त ते शिकायला इंटरेस्टेड पाहिजे.
हां. मुलांना, हां, हो. कुठलीही अडचण तेच म्हणजे फक्त ज्यांना खरोखर ह्या शिकायची आवड आहे किंवा ज्यांना छंद आहे किंवा ज्यांना खरोखर गरज आहे, तर अशा लोकांनी निश्चितच कोल्हापूरमध्ये आपल्या हे एक असं पुण्यासारखं एक फॅशन इन्स्टिट्यूशन सुरू झालेले आहे आणि आपल्या मुलींना परगावी पाठवण्यापेक्षा इथं त्यांना ठेवणं सुरक्षित आहे.
ह्या साईजमध्ये यांना बसून द्या एक 5-6 कट पाहिजे, थोडे थोडे बसून.
त्यांचा खर्चसुद्धा कमी येऊ शकतो आणि कन्सेशनमध्ये सुद्धा ते ॲडमिशन देतात आणि मुलींना घेऊन ट्रेंड करतात. तर त्यांच्या भवितव्याच्या दृष्टीनं किंवा भविष्यकाळाच्या दृष्टीनं ही इन्स्टिट्यूशन खूप उत्कृष्ट आणि उपयुक्त आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी आपल्या मुलांना किंवा मुलींना ह्या इन्स्टिट्यूशनमध्ये ॲडमिशन घेऊन आपल्या ह्या फॅशन डिझायनिंग कोर्सचा फायदा करून घ्यावा अशी का.
फाईल आहे.
हां.
आम्ही प्रत्येक स्टुडंटचं समजल्यानंतर टीचरची सिग्नेचर घेतो आणि डेट करतो आणि प्रत्येक स्टुडंटची प्रेझेंटी आणि इथे काय काय शिकलं आहे ते सगळं इथे लिहिलेलं आहे आणि डेट्स आहे, टीचरचे सिग्नेचर पण आहे, स्टुडंटचे सिग्नेचर आहे.
हां. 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 बरोबर. हां. म्हणजे सगळं सिस्टमॅटिक ठेवलेलं.
ते समजल्यानंतरच आम्ही दुसरा टॉपिक घेतला जातो.
बरोबर. पहिला टॉपिक समजल्यानंतरच.
पहिला येस, पूर्ण समजल्यानंतर. आणि प्रॅक्टिस पण भरपूर आहे ह्या मुलींची.
हां.
आणि की भरपूर इथे पहिला सायबरमधूनही मुली इथे यायच्या प्रॅक्टिसला आणि प्रत्येकाला पर्सनल अटेन्शन आहे आणि ह्या सिलेबसप्रमाणेच आम्ही जातो.
बरं बरं बरं. देऊन पर्सनल अटेन्शन. बरोबर आहे.
बेसिकचं पण सिलेबस आहे.
म्हणजे नुसतंच असं काही अंदाजे शिकवलं जात नाही, प्रत्येक गोष्ट आहे ती सिलेबसप्रमाणे शिकवली जाते आणि एक माहिती झाल्याशिवाय किंवा पूर्ण परफेक्ट झाल्याशिवाय दुसरं तुम्ही शिकवत नाही.
नाही, होय, बेसिक आहे, ॲडव्हान्स दुसरा आम्ही टॉपिक घेतला जात नाही.
बरोबर नाही. त्यामुळं खूप छान आहे. म्हणजे त्यामुळं मुलांनासुद्धा पूर्ण अटेन्शन तुम्ही मुलांच्याकडे दिल्यामुळं ती पूर्ण ट्रेंड होऊनच बाहेर पडतात.
पूर्ण कॉन्सन्ट्रेट आहे. येस.
खूप छान आहे. कोल्हापूरसारख्या शहरामध्ये श्रीयुत तिवडे व सौ तिवडे यांनी मीगा फॅशन इन्स्टिट्यूट ही खूप सुंदर अशी इन्स्टिट्यूट प्राईम एरियामध्ये म्हणजे रेल्वे फाटकाजवळच असलेल्या एका बिल्डिंगमध्ये त्यांनी ही इन्स्टिट्यूशन सुरू केलेली आहे आणि बऱ्याचशा मुलामुलींना फॅशन डिझाईनची आजकाल गरज आहे आणि त्याची मागणी देखील वाढलेली आहे. विविध फॅशन्स आत्ता हल्ली सर्वत्र येत आहेत आणि अशावेळी जर मुलींना आपण उत्कृष्ट शिक्षण देऊन जर तयार केलं तर त्या स्वतःच्या पायावर उभा राहू शकतात आणि विविध प्रकारचे फॅशनेबल कपडे त्या शिवू शकतात. तर त्यासाठी खास पुण्याला जाण्याची गरज नाही, कोल्हापूरमध्येच या संस्थेच्या माध्यमातून ही शिक्षणाची सोय उपलब्ध झालेली आहे आणि श्री व सौ तिवडे यांनी ही इन्स्टिट्यूशन अतिशय उत्कृष्टपणे चालवलेली आहे. तर आपण हे आपल्या तरुण मुलामुलींना किंवा इतर वयातील देखील वयोगटातील लोकांनी देखील ह्या संस्थेमध्ये प्रवेश घेऊन इथला 3 महिन्याचा किंवा 6 महिन्याचा डिप्लोमा पूर्ण करून आपण फॅशन डिझाईनमध्ये अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी करण्यास हरकत नाही.
आमच्या टीचर शिकत असताना त्यांनी बनवलेलं प्रोजेक्ट आहे. ते आता स्टुडंटकडून अशा पद्धतीने. हां, म्हणजे प्रॉपर कोल्हापूरचेच असतात.
यांनी या दोन्ही कोर्ससाठी फी देखील अगदी माफक अशी ठेवलेली आहे, जेणेकरून मुलांना किंवा मुलींना आपल्याला उत्कृष्ट असं हे फॅशन डिझाईनचं कोर्स करून त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता यावं, हा एकच उद्देश श्रीयुत तिवडे व सौ तिवडे यांचा असं आहे. त्यामुळे सर्वांनी या फॅशन डिझाईन इन्स्टिट्यूशनला भेट देऊन तिथे प्रवेश घ्यावा व आपल्याला एक उत्कृष्ट अशी शिक्षणाची संधी मिळालेली आहे, त्याचा नक्कीच आपण फायदा घ्यावा. धन्यवाद.